हॅलो, नमस्कार मंडळी, यशू अँड मम्मा स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात ही किचनमधून करते. इथे मी यशूसाठी टेस्टी नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये यशूसाठी रव्याचा शिरा बनवत आहे. मी यशूला ब्रेकफास्ट भरवलं आणि इथे शिव आजसाठी किचनमध्ये कॅबिनेट शिफ्ट करतोय. Because guess what, आज यशूचं फर्स्ट बोरन्हाण आहे आणि आम्ही त्याच्यासाठी सुपर एक्सायटेड आहोत. आता वेळ मिळाला आहे आम्हाला आमच्या मॉर्निंग चहासाठी. सो इथे शिव आणि मी चहा पितोय आणि आमचा यशू मस्त खेळतोय.
Yashu.
यशूचे केस बांधले नाहीत ना, तर बघा कसा चेहऱ्यावर त्याचे सगळे केस येतात आणि तो बांधायला पण देत नाही. आता यशूसाठी गोड सरप्राईज आहे. यशूला माहिती नाही आहे, यशूची लाडकी मावशी येते येते. यशूला भारी सरप्राईज मिळणार आहे. यशूकडे येऊन ना सगळेच यशूसारखे लहान होतात. बघा हिला. <laughs> इथे ही तिच्या मैत्रिणीशी बोलते. तिची एक मैत्रीण आहे जी आमच्याच घराजवळ राहते, तर ती तिलाही इथं बोलावून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आम्ही डेकोरेशनची सुरुवात केली आहे. आता फक्त बॅकड्रॉपसाठी मागे छोटंसं डेकोरेशन केलं आहे. यशूच्या बोरणांसाठी सगळेच कामाला लागलेत. शिव मला विचारतोय, प्लेटमध्ये खाऊ आता काढायचा की नंतर? आणि दारात दोघी मैत्रिणी छान अशी रांगोळी काढतायत आणि यशू त्याच्याच मस्तीत आहे. फर्स्ट सेलिब्रेशन आहे आमचं, ज्यात बिल्डिंगमधून कोणीतरी आमच्या घरी येणार आहे. इथे कसं सगळं आपापल्या घरी डोर लॉक करून असतात आणि खाली कंपाऊंडमध्येच भेट होते. पण आज पहिल्यांदाच घरी बायका येणार आहेत, लहान मुलं येणार आहेत. वेळ दिल्याप्रमाणे मुलांची यायची सुरुवात झाली आहे. इथे यशूच्या काही मैत्रिणी आल्यात, ज्या यशूपेक्षा वयाने थोड्या मोठ्याच आहेत. <laughs> यशू रडत होता म्हणून इथे यांना फोन हातात देऊन थोड्या वेळासाठी बसवलंय. आणि इथे आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे.
ये रात को जब वो सोता है तब लाइट जलती है ना ऊपर.
इथे या मुली पहिल्यांदाच घरी आल्यात म्हणून हे काय ते काय विचारत होत्या. सो चला पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या यशूच्या बोरणांसाठीची आम्ही केलेली तयारी दाखवते. बघा आणि सांगा कशी वाटते तुम्हाला? मस्त ना?
Momo hairstyle, show your hairstyle Babbu. Wow wow. पण
गार गार वाटतंय.
डेकोरेशन रेडी झालंय, बायका यायच्या बाकी होत्या आणि यशूला पण रेडी करायचं बाकी होतं. इथे यशूच्या माऊने त्याला रेडी करायला घेतलंय आणि तोपर्यंत बाहेर मुलांचा लाईव्ह कॉन्सर्ट सुरू झालाय. <laughs> काळे कपडे आणि त्याच्यावर हलव्याचा साज घालून रेडी झालाय यशू. किती सुंदर दिसतंय माझं बाळ. माझा हा छोटासा बाळकृष्ण हातात बासरी घेऊन बाहेर आलाय, पण बाहेर खूप मुलं होती म्हणून त्यांना एकदम बघून घाबरलाय, पुढे येतच नव्हता.
ये मोमो. हे बघ, हे बघ काय, हे बघ काय, हे बघ, हे बघ इथे बघ काय काय, हे बघ इथे काय काय, हे बघ. हा ये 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 ये. ठेवले हो. त्याला मध्ये आम्ही कृष्णा वगैरे पण बनवलेला ना जन्माष्टमीला, तर म्हणून त्याला हे मुकुट थोडा वरती घ्यायला लागेल ना, खाली झालं त्याला नकळत घ्यायला लागेल, त्याला कळालं ना हात लावतो तर.
बायका यायच्या होत्या म्हणून आम्ही थोडं थांबलेलो, पण तोपर्यंत यशू सगळ्या ठेवलेल्या खाऊजवळ जाऊन बघत होता. प्लेट ओढेल, काही सांडेल म्हणून मी त्याला पुन्हा रूममध्ये आणून थांबवलं. तर इथे त्याचा डान्स सुरू झाला. सगळे जमले म्हणून मी त्याला घ्यायला आले, पण हा नटखट पुढे पुढे पळायला लागला. शेवटी त्याला उचलूनच घेऊन जावं लागलं बाहेर. मगापासून छान दागिने घालून इथून तिथून फिरत होता, नाचत होता. जसा त्याला पाटावर बसवला तसं त्याने मुकुट खेचून तोडून टाकलं आणि खाऊ सांडायला सुरुवात केली. <laughs> यशूच्या डॅडीने वैतागून मुकुट माझ्या हातात दिला आणि सांगितलं, राहू दे तो मुकुट, नाही घातला तरी चालतं, काही फरक पडत नाही. पण मग मीच परत त्याला घातला. तर अशा पद्धतीने आमच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. मी आधी यशूला ओवाळलं, पण यशूचं खाली ठेवलेल्या खाऊकडे जास्त लक्ष होतं. माझं ओवाळून झाल्यानंतर सगळ्या बायकांनी त्याला ओवाळून घेतलं आणि खूप आशीर्वाद दिले.
आत्ता खरी मज्जा सुरू होणार. यशूच्या डोक्यावरून खाऊच्या पावसाचा वर्षाव होणार. माहीत नाही यशू कसा रिॲक्ट करेल ते. आता तर शांत बसून सगळ्यांकडे बघतोय टुकूर टुकूर, पण जसं मुलांनी डोक्यावरून खाऊ टाकायला सुरुवात केली तसं यशू उठून उभा राहिला आणि रडायला लागला. पण थोडं थोडा करून सगळ्या मुलांनी यशूच्या डोक्यावरून खाऊ ओतला आणि मुलांना खूपच गंमत वाटत होती. आणि आता बारी होती मोठ्यांची आणि तोपर्यंत यशू पण ॲडजस्ट झाला होता. शांत बसून सांडलेला खाऊ खात होता. आता सगळ्यांच्या नंतर बारी आहे यशूच्या मावशांची. त्यांनीही यशूच्या डोक्यावरून खाऊ ओतला आणि नंतर यशूचा डॅडी आला. त्यांनीसुद्धा खाऊचा वर्षाव केला यशूच्या डोक्यावरून. यशू बघा कसा खाऊ वेचून खात होता. <laughs> इथे याने बिस्किट उचलून तोंडात घातलं. यशूची सुरुवातीला चिडचिड होत होती म्हणून मी त्याला मांडीवर घेऊन बसले आणि सगळ्यांचं झाल्यानंतर मग मी यशूच्या डोक्यावरून खाऊ ओतला. सगळं झाल्यानंतर सगळ्या मुलांनी येऊन खाऊ वेचायला सुरुवात केली. तसंच प्लेट्समधले चॉकलेट्स वगैरे पण मी पोरांना वाटले. इथे आम्ही थोड्या गप्पा गोष्टी केल्या आणि बायकांना आणि मुलांना नाश्ता दिला. बायकांना स्वयंपाक करायचा होता म्हणून नाश्ता करून त्या लवकरच गेल्या. इथे कुठलाही कार्यक्रम माझ्या यशूच्या डान्सशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे शेवटचा यशूचा डान्स. <laughs> त्याला माहीत नव्हतं त्याची माऊ रेकॉर्डिंग करते ते. त्याने फोन बघितला आणि फोन घेण्यासाठी पुढे आला. सेलिब्रेशन संपलं आणि आता घर क्लिनिंग करायचं होतं म्हणून यशू आणि माऊ लागले कामाला. सगळे जरी थकले असले तरी आमचा यशू नेहमी चार्ज असतो. त्याची एनर्जी हाय असते मस्ती करण्यात आणि हो कामांमध्येही. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला आमच्या बाळाचं बोरन्हाण? कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटाच कार्यक्रम होता पण एन्जॉयमेंट फुल होती. आणि तसंच आमचा हा व्लॉग जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया न्यू व्लॉगमध्ये. Bye bye.